नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. काल होता 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिन. त्याच दिवशी 1950 साली, 26 जानेवारी 1950 साली आपल्या संविधानाचे कायदे पूर्णपणे आपल्या देशात लागू झाले आणि कालचा दिवस होता 26 जानेवारी. त्या दिवशी देशातील प्रत्येक व्यक्ती आपलं देशप्रेम दाखवत होतं. कोणी रंगीबेरंगी कपडे घालून, कोणी देश झेंडा दाखवून, कोणी प्रत्येक शाळेमध्ये जाऊन, ते लहान असो मोठा होता, आपापली देशप्रेमाची प्रतिक्रिया ते आपल्या कवितेतून, शब्दातून, भाषणातून, स्टेटसवर, फेसबुकवर टाकत होतं. फक्त एक दिवस, फक्त एक दिवस असतं ते प्रेम. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट हे दोनच दिवस. बाकी दिवशी कोणाचंही प्रेम काही जागतच नाही. हीच आपल्या देशाची शोकांतिका आहे. सकाळी सर्व झालं, दुपार संध्याकाळनंतर सर्व संपलं. फक्त एक दिवसच असतो तो. त्या दिवशी सर्व देशातील लोकांचे प्रेम जागतं, ते पण कशासाठी? शो करण्यासाठी. असं नका करू आपल्या देशातील नागरिकांनी. देशप्रेम हे दररोज प्रत्येक वेळी असलं पाहिजे. 26 जानेवारी 1950 साली जे संविधान लागू झालं ते संविधान दररोज एक एक मिनिटाला लागू झालं पाहिजे आणि प्रत्येकाने संविधानावर कार्य केलं पाहिजे. संविधानाचे कायदे, संविधान जे लिहिलेलं आहे ते वाचा, पाठ करा. फक्त उद्देशिका, प्रस्तावना पाठ करून फायदा नाही. तुम्हाला संविधानामध्ये जितकं काही लिहिलेलं आहे ते सर्व तुम्हाला पाठ पाहिजे, तरच तुम्ही आपल्या देशामध्ये बदल घडवू शकता. देशप्रेम मनामधून नको, कपड्यावर नको, अस्तित्वात वापरा. हे माझं मत आहे, विचार आहे आणि माझं हे तुम्हाला सांगणं पण आहे.
एकच व्यक्ती किंवा एकच कोणता तरी समाज संविधानासाठी लढतो, झटतो. बाकी सर्व नुसतं एक दिवस प्रेम दाखवायचं, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट किंवा पाकिस्तान आणि इंडियाची जेव्हा क्रिकेट मॅच असते तेव्हा. असं नका करू, दररोजच प्रेम दाखवायला पाहिजे. प्रेम भावना ही प्रत्येक क्षणाक्षणाला आहे. झोपेत जरी तुम्ही असाल रात्रीचे 2-3 वाजता तरी तुमचं देशप्रेम तसंच असलं पाहिजे. झालं, एक दिवस स्टेटस टाकून, फेसबुकला टाकून, कपडे घालून, जे जे काय काय काल भरपूर बघत होते मी सर्व ठिकाणी. झालं, सकाळी आपले कामधंद्याला सुरुवात झालीच प्रत्येकाच्या. देशप्रेम कुठे आहे? देशप्रेम हे कायमस्वरूपी असलं पाहिजे. पहिला आपल्या देशावर इंग्रज राज्य करत होते, त्याच्या आधी आपल्या देशावर मुघल राज्य करत होते, पोर्तुगीज राज्य करत होते. पण आपल्या देशात आता कोण राज्य नाही दुसरं करत. आपल्याच देशातली काही लोक आपल्या देशातील लोकांवर राज्य करत आहेत. हे समजून घ्या, पटवून घ्या. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं की आपल्या देशातील लोकांनी आपल्या देशातल्या लोकांची पिरवणूक करू नये. इंग्रजांनी कधी आपल्या देशावर राज्य करताना, अत्याचार करताना जातभेद नाही बघितला. त्यांनी भारतीय नागरिक आहेत म्हणूनच अत्याचार केला, अन्याय केला. तो ब्राह्मण आहे, तो मराठा आहे, तो अछूत आहे, तो बौद्ध आहे किंवा हरिजन आहे, अशा पद्धतीने त्यांनी कधीच अत्याचार नाही केला, अन्याय नाही केला. त्यांनी भारतीय म्हणूनच अन्याय केला. पण आजची परिस्थिती अशी आहे की प्रत्येकजण जात आणि धर्मावरच बसलेला आहे. संविधान त्याच्यासाठी तर लिहिलेलं आहे की तुम्ही सर्व धर्म समभाव, एकाच भारतीय आहोत, फक्त आपण भारतीय आहोत. धन्यवाद.